नमस्कार, आज बनवले आहे कांद्याची पात. आता आपण अगोदर कांद्याची पात आहे ती स्वच्छ करून कट करून घ्यायचे आणि कट करून घेत असताना कांद्याच्या पातीचे जे कांदे आहेत ना, तर ते कांदे पण आपल्याला कट करून घ्यायचे, कारण ह्या कांद्याची चव खूप छान लागते. कांद्याच्या पातीमध्ये घातल्यानंतर आपल्या भाजीची चव जी आहे ते खूप छान लागते. आता आपण मस्त फोडणी घालून जिरे, मोहरी आणि लसणाची पेस्ट टाकून फोडणी घातलेली आहे आणि त्या फोडणीमध्ये आपण कांद्याची पात कट केलेली टाकलेली आहे. कांद्याची पात मस्त तेलामध्ये परतून घेऊन नंतर हळद, लाल तिखट आणि शेंगदाण्याचं कूट आणि मूगडाळ टाकायची आणि ते मस्त थोडंसं परतून घ्यायचं आणि नंतर पाणी ॲड करायचं. मस्त 7-8 मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायचं. झाली आपली कांद्याची पात. आणि शक्यतोवर ही कांद्याची पात जी आहे ती ज्वारीच्या भाकरीसोबत खा, खूप छान लागते चवीला. आपली भाजी तयार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा.